हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. आज आपल्यासोबत एक स्पेशल डुओ आहे आणि तो कोण आहे ते तुम्हीच पहा. वेल, ही खूप छान डुओ आपल्यासोबत आहे. आज मायलेकीची जोडी आहे, म्हणजेच वल्लरी तिच्या आईसोबत आपल्याशी गप्पा करणार आहे. तुम्हा दोघींचं टेलिगप्पामध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही?
Thank you.
तुमचं खास स्वागत आहे. आम्ही नेमकं काय चाललंय सेटवर? हां.
ती आता बरेच दिवसात घरी आली नाही, त्यामुळे म्हटलं आज तिच्यावर शनिवार होता, वेळ होता मलाही, तर म्हटलं आपण तिच्यावर एकत्र लंच
हो.
लंच करू.
करूया म्हणून आम्ही आलो.
सो हां, ते
पण ती खूपच कामात आहे, त्यामुळे आता लंच झालंय,
हो.
लंच केला आम्ही, पण नंतर निघू.
आम्ही केलं, पण आता म्हटलं आता निघू.
हल्लीच आमचं ना वल्लरीशी पण बोलणं झालं होतं, तेव्हा ना ती म्हणाली होती की आई मला अजूनही विचारते, अजूनही म्हणते, जर एखादी गोष्ट माझ्याकडून झाली नाही फॉलो, जसं की वर्कआउट झालं, डाएट झालं, की हे कसं काय राहून गेलं, ते करायला हवं म्हणजे हवंच. त्याबद्दल काय सांगाल?
मी थोडंसं तसं शिस्तबद्ध असलं की आपल्या तब्येतीकडे, आणि ती आता ज्या क्षेत्रात काम करते तिथे ह्या सगळ्या गोष्टीला खूपच उपयोग होतो.
हो, आहे.
म्हणजे हे करण्याची गरजच आहे तिची, की तिची तब्येत, तिची स्किन, तिचे हेअर, ह्या सगळ्याकडे तिने जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे माझा कटाक्ष असतो की तू वर्कआउट कर, अमुक जे अमुक जेवू नकोस, हे खा. त्यामुळे तो थोडा आम्हाला सांभाळून घ्यावा लागतो. त्यामुळे मी माझा फारच कटाक्ष असतो, रोजचं अपडेट असतंच तिचं मला.
हो. <laughs> आज वल्लरीला प्रश्न नाहीत, आईंना सगळे प्रश्न आहेत. वल्लरीला आता लीलाच्या रूपात बघतायत, म्हणजे सगळेच जण तिच्यावर लिटरली खूप प्रेम करतायत. तुम्हाला कसं वाटतं हे सगळं पाहून?
खूप वाटतंय, खूप कौतुक वाटतंय लेकीचं आणि खूप अभिमानही वाटतोय की माझी मुलगी आता खरंच फार मोठी नाही पण स्टार झालेली आहे.
हो, स्टार.
रस्त्यात लोकं थांबून म्हणतात, अरे ही लीला लीला. त्याचं मला फार गंमतही वाटते आणि खूप कौतुकही वाटतंय.
म्हणजे आधी हिला एक तुमच्या नावाने ओळखत असतील की ह्यांची मुलगी ह्यांची, आणि आता लीलाचे आई वडील म्हणून ओळखत असतील, असे काही अनुभव वगैरे?
हो हो. असं आत्ता मी कुठेतरी एका फंक्शनला गेले होते आणि अननोन एका कपलने मला सेलिब्रिटीची आई, त्यामुळे मला एकदम असं झालं की अरे बापरे, म्हणजे मी सेलिब्रिटीची आई झाले.
बर. हो, वा.
त्यामुळे माझं खूपच छान वाटतं असं ऐकलं की.
आई एवढं बोलतायत, म्हणजे एवढं कौतुक चाललंय, कसं वाटतं? म्हणजे त्यांच्या आपण एवढी त्यांनी जी मेहनत आपल्या मागे घेतली एवढे वर्ष, ती सफल झाली असं म्हणू शकतो ना?
हो, आईची खूप मेहनत आहे. प्रत्येक गोष्टीत आईची मेहनत आहे. मला आईशी सगळं शेअर केल्याशिवाय, तिला विचारल्याशिवाय माझा दिवस जात नाही आणि मी इथे एवढं काम करते कारण आई मला प्रत्येक गोष्टीत खूपच सपोर्ट करते.
मदत करते.
सो
म्हणजे सोबत असो किंवा नसो, पण त्यांचा पाठिंबा हा कायम असतो म्हणू शकतो.
आहे, आहे, आहे.
काय
आहे. आई आणि बाबा दोघांचाही खूपच पाठिंबा आहे, म्हणूनच ते असं मनमोकळं काम करू शकते, नाही तर कठीण आहे.
दोघांचं.
बरं, AJ लीलाची जोडी तुम्हाला कशी वाटते?
छान छान. <laughs>
त्यांचे एवढे गोड असे सीन्स होतात जे व्हायरल होतात, प्रेक्षक म्हणजे कॉमेंट्स, एवढ्या कॉमेंट्स असतात ना की रिअलमध्ये का नाही आहेत हे लोक एकत्र वगैरे
तर ह्या कमेंट माझ्या मोबाईलवर, व्हॉट्सअपवर सुद्धा येतात.
येत. <laughs>
<laughs> त्यामुळे त्याची मला खूप गंमत वाटते.
हो आणि मी आणि आई हां आणि एकमेकींना आम्ही शेअर पण करतो.
हां.
असं काही फनी कॉमेंट आली किंवा असं काही, तर आई मला पाठवते, मी आईला पाठवते.
हां. म्हणजे मजेदार आहे सगळंच.
हो हो हो, अगदी म्हणजे करेल.
वाव. ओव्हरऑल लीलाच्या जर्नीबद्दल, म्हणजे वल्लरीच्या जर्नीबद्दल एखादा शब्द किंवा एक वाक्य म्हणायचं असेल तर ते काय असेल?
अप्रतिम.
अप्रतिम.
तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं, खूप मस्त बोललात तुम्ही. सॉरी आज तुला जास्त वेळ नाही दिला, कारण आजचा हो.
नाही, नाही. एवढं छान. एक्झॅक्टली, मला खूप छान वाटलं.
Thank you, thank you.
Thank you so much आमच्याशी गप्पा केल्याबद्दल. Thank you.
Thank you.
Thank you.